आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर महायुतीतल्या सर्वच पक्षांनी उमेदवारांची यादी जाहीर न करता थेट हातात एबी फॉर्म दिले. शेवटच्या क्षणापर्यंत बंडखोरी टाळण्याचा प्रयत्न केला, पण यादी फुटली. आपण काल शिवसेनेची, आज सकाळी भाजपची यादी जाहीर केली. जी आपण यादी जाहीर केली त्यामध्ये फक्त एकमेव बदल झालेला आहे अंतिम क्षणी. त्यामुळे जे जे आपण यादीत नाव घेतले त्या सगळ्यांना उमेदवारी दिलेली आहे भाजपनं. या पद्धतीनं मोठा धक्का काही ठिकाणी दिलेला आहे, काही ठिकाणी किरकोळ बदल केलेले आहेत. हे बदल काय केले? यादी तंतोतंत महाधुरळाची खरी ठरली आहे. तब्बल सदतीस उमेदवारांची यादी सकाळी सांगण्यात आली होती, त्यातले छत्तीस नावं ही परफेक्ट आहेत. फक्त प्रभाग क्रमांक वीस मध्ये एका नावात बदल झाले आहे. बाकी सर्व प्रभागातली जी नावं आपण सांगितली ती नावं जशीच्या तशी संभाव्य यादी दिली तीच यादी पुन्हा एकदा भाजपनं जाहीर केली नाही, पण त्यांच्या हातात एबी फॉर्म दिलेले आहेत. काय आहेत ती यादीतली नावं ज्यांना एबी फॉर्म मिळालेले आहेत? त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक आणि दोन भाजप लढणार नाही, आपण सकाळी सांगितलं होतं, त्यानुसार एक आणि दोन मध्ये भाजपचा उमेदवार नाही. प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रदीप देसाई, राजनंदा महाडिक, वंदना विश्वजित मोहिते, ज्या विश्वजित मोहिते आमदार राजेश क्षीरसागरांचे मेहुणे आहेत, पण त्यांना आता भाजपची उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक चार दिलीप पवार आणि संजय निकम यांची उमेदवारी झाली आहे. प्रभाग क्रमांक पाच पल्लवी निलेश देसाई, मानसी धीरज पाटील. प्रभाग क्रमांक सहा मध्ये दीपा काटकर. प्रभाग क्रमांक सात विशाल शिराळे आणि सौ दीपा ठाणेकर. प्रभाग क्रमांक आठ शिवानी संजय पाटील, अमिता हेमंत कांदेकर. प्रभाग क्रमांक नऊ माधवी पाटील आणि विजय देसाई. प्रभाग क्रमांक दहा मध्ये पूर्वा सुधीर राणे, अर्चना कोराणे. प्रभाग क्रमांक अकरा माधुरी नकाते, निलांबरी गिरीश साळोखे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये माधुरी भटकर, सौ रेखा उगवे. प्रभाग क्रमांक चौदा निलिमा शैलेश पाटील. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये प्रभाग क्रमांक मुरली जाधव, विलास वास्कर, अपर्णा रोहित पवार आणि पूजा सतीश पवार. प्रभाग क्रमांक पंधरा सृष्टीकरण जाधव. प्रभाग क्रमांक सतरामध्ये एकही जागा भाजप लढणार नाही, सर्व जागा राष्ट्रवादीला दिल्या आहेत. सकाळीच आपण या संदर्भात सांगितलं होतं. प्रभाग क्रमांक अठरा रुपाराणी निकम आणि बबन मोकाशी. प्रभाग क्रमांक एकोणीस राहुल चिकुडे, विजय खाडे, रेणू युवराज माने. प्रभाग क्रमांक वीस एकच सकाळी सांगितलं, त्यामध्ये बदल झालाय, तो म्हणजे सुप्रिया सुनील वाडकर यांना इथं उमेदवारी दिले देण्यात आलेली आहे. नेहा तेंडुलकर, वैभव कुंभार, सुषमा राजू जाधव यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. म्हणजे अगदी एक किंवा दोन बदल झाले आहेत. महाधुरळानं चार दिवसापूर्वीच भाजपचे संभाव्य उमेदवार कोण याची बातमी दिली होती. त्यानंतर काही सुधारणा करत सकाळी भाजपच्या संभाव्य उमेदवारांची यादी देण्यात आली. विशेष म्हणजे केवळ एक बदल झालाय. महाधुरळानं जे जे अंदाज दिले होते ते सगळे तंतोतंत खरे ठरले. महाधुरळाचा हा सत्याऐंशीवा अंदाज खरा ठरलेला आहे. महाधुरळानं जे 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 गेले वर्षभरात अंदाज व्यक्त केले, जी महायुतीची यादी तिन्ही पक्षाची दिली त्यात अतिशय एक दोन बदल झाले, पण जशी यादी आपण दिली तशीच यादी महाधुरळानं दिली तशीच यादी पक्षानं जाहीर केलेली आहे. पक्षाने जाहीर केली नाही तर ए बी फॉर्म दिलेले आहेत. महाधुरळाचा हा सत्याऐंशीवा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे. त्यामुळं आता पुढच्या पंधरा दिवसात महापालिकेच्या तंतोतंत बातम्या हव्या असतील तर एकमेव पर्याय महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद. तातडीनं सबस्क्राईब करा महाधुरळा. ब्रेकिंग न्यूज हवी असेल तर एकमेव पर्याय महाधुरळा. धन्यवाद.